नमस्कार, शासन GR YouTube channel आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताच्या घडीची महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून आपण येणार अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे नवीन अपडेट चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना नोकरीमध्ये पदोन्नती देण्याची बाब आपल्या घटनेमध्ये करण्यात आलेली नाही. यामुळे कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्याची पात्रता, त्यांचे स्वरूप, त्याचबरोबर निकष कोणते असावेत याबाबत कायदेमंडळ व मंत्रिमंडळ निर्णय घेतील असा महत्त्वपूर्ण निर्णय सर्वोच्च न्यायालयाने देण्यात आलेला आहे. पदोन्नती हा कर्मचाऱ्यांचा अधिकार नाही. पदोन्नती मिळणे हा सरकारी कर्मचारी अधिकार नाही. त्यावर कर्मचारी आपला हक्क सांगू शकत नाही, असे निर्देश सरन्यायाधीश DY Chandrachud यांच्या खंडपीठाने दिला आहे. आपल्या संविधानामध्ये पदोन्नतीबाबत कोणताही उल्लेख नसल्याने सरन्यायाधीशांनी सदरचा निर्णय दिला आहे. कायदेमंडळ, मंत्रिमंडळ पदोन्नती जागा भरण्याकरता पात्रता निकष व त्याबाबतची प्रक्रिया ठरवू शकतील असे खंडपीठाकडून सांगण्यात आले आहे. कामाचे स्वरूप व रिक्त जागा याचा विचार करून पदोन्नती देण्याची एक नियमावली तयार केली जाऊ शकते असे नमूद करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर पदोन्नतीसाठी स्वीकारण्यात आलेले धोरण हे सक्षम असणाऱ्या कर्मचाऱ्यासाठी योग्य आहे अथवा नाही याची देखील पूर्ण लवकर न्यायालयामार्फत करता येत नाही असे निर्देश देण्यात आलेले आहे. पदोन्नतीचे प्रकरण नेमका काय आहे? गुजरात राज्यातील जिल्हा न्यायाधीशाच्या निवडीवरून सदर प्रकरण सुरू झाले आहे. सदर प्रकरणावर सर्वोच्च न्यायालयाने टिप्पणी देत वरीलप्रमाणे निकाल दिला आहे. अनेक कर्मचारी पदोन्नतीच्या कारणावरून न्यायालयामध्ये धाव घेत आहे. त्यामुळे सदरचा निर्णय सर्व प्रलंबित याचिकासाठी लागू असणार असल्याचे यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. यामध्ये सर्वोच्च न्यायालयाकडून पदोन्नती देताना आरक्षणाचा दावा करण्याचा कर्मचाऱ्यांना कोणताही मूलभूत अधिकार नसेल असं स्पष्ट करण्यात आले आहे. आरक्षण हे पदोन्नती देताना विचारात घेतले जाते, परंतु आरक्षणामुळे पदोन्नती मिळावी हा मूलभूत अधिकार असणार नाही असे न्यायालयाने स्पष्ट केले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक अजिबात चुका. धन्यवाद.